शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी या ठिकाणी मध्यरात्री दहा ते बारा अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला. या ठिकाणच्या Hiralaal Dhondalkar यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून घरात प्रवेश करून घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक केली. Hiralaal Dhondalkar यांना मारहाण करून Arunabai Dhondalkar यांच्या कानातील सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावल्यानं कानाला मोठी जखम झाली असून शेजारील प्रभाकर पाथरकर यांच्या स्टेशनरी दुकानातील रोख रक्कम आणि बेंटेक्सचे सामान घेऊन चोरटे पसार झाले. घटनेची खबर मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप यांनी घटनास्थळाची पाहणी करून ठसेतज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं. मात्र सीमा या श्वानानं कुठलाच माग दाखवला नसल्यानं बालमटाकळीसह परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. सरपंच डॉक्टर राम बामदळे, माजी उपसरपंच तुषार वैद्य, तंटामुक्ती अध्यक्ष कासम शेख, वस्ताद विक्रम बारवकर, अशोक खिडे, संदीप देशमुख यांनी घटनेचा तपास करण्याची मागणी केली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.